मुंबईनंतर पुढचा रिपोर्ट पुण्याहून. पाऊस पडला की पुण्यातल्या एकता नगरमधल्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरतच. यंदाही या भागामध्ये नदीचं पाणी शिरलं. पुण्यामध्ये इतर भागांमध्ये पूरपरिस्थिती नसताना दरवर्षी याच भागातल्या सोसायट्यांमध्ये पाणी का शिरतं हा प्रश्न यामुळे उपस्थित झाला. याचं कारण फसलेल्या नियोजनात दडलंय. पाहूया याविषयीचा हा खास रिपोर्ट.
दर पावसाळ्यातलं पुण्यातल्या एकता नगरमधलं हे दृश्य. लहान मुलं, महिला आणि वयोवृद्धांना सोसायटीतून असं बाहेर काढावं लागतं. एकतानगरमधल्या सोसायट्यांना दरवर्षी असा पाण्याचा वेढा पडतो.
पुण्यातल्या ekatanagar परिसरात मोठ्या प्रमाणात सोसायट्यांच्या पार्किंगमध्ये पाणी शिरल्याचं आपण पाहायला मिळालं होतं. खडकवासला धरणातनं जे काही विसर्ग करण्यात येत आहे त्यातनं हा सगळा प्रकार आहे तो बघायला मिळाला होता. ज्या अग्निशमन दलाचे जे नागरिक आहेत, पथक आहेत, ते आता नागरिकांना बाहेर काढतायत. त्यांचा रेस्क्यू करण्याचा सगळं चालू आहे. आतापर्यंत 20 कुटुंबीय आहे ते या सगळ्यांना बाहेर काढण्यात आलं आहे आणि त्यांना स्थलांतर करण्यात आलं आहे. आजूबाजूच्या जे काही परिसर आहे त्या परिसरात जे काही बॅडमिंटन क्लब आहे, त्याच्यानंतर आजूबाजूच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये या सगळ्यांची स्थलांतरित करण्याची सोय करण्यात आली. एवढंच नाही तर या सगळ्या नागरिकांना बाहेर काढण्यात येत आहे. 39,000 क्युसेकनं नदीपात्रात पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे इथलं जर बघितले तर इथलं पातळी वाढण्याची शक्यता आहे. हे सगळं पाहता वारंवार नागरिकांना इथे आवाहन करण्यात येत आहे की तुम्ही बाहेर या, सुरक्षित ठिकाणी आम्ही तुम्हाला हलवू. पण एवढं असलं तरीही प्रत्येक नागरिकाने आहे ते या ठिकाणी महापालिकेला असू देत किंवा अग्निशमन दलाच्या सगळ्या जवानांना सहकार्य करण्याची गरज आहे.
एकतानगरमधल्या 20 ते 25 सोसायटी पूररेषेच्या आतमध्ये येतात. पण आपण पूररेषेच्या आत राहतोय हे इथल्या रहिवाशांना बऱ्याच उशिरा समजलं.
डेव्हलपमेंटचा विषय चालला होता, जागा पण बघितली होती, आम्हाला माहित नाही जागा कुठे आहे, पण बोलले होते तिकडे कुठेतरी जागा दिली आहे, डेव्हलपमेंट होईल, पण त्या संदर्भात काहीच झालेलं नाही आणि ते कॅन्सल झाले. त्याच्यावरती सीमा भिंत आलेली आहे, पण त्याच्यावरती पण काही प्रोसेस आलेली नाही का, red line blue line अजून त्याच्यावरती काहीच चर्चा नाही की कुठपर्यंत आलं काय आलं. हे सोसायटी जवळजवळ 25-30 वर्षापासून जुन्या सोसायटी, red line blue line ही आत्ता आत्ता आली. त्यामुळं लोकांनी ज्यावेळी फ्लॅट घेतले त्यावेळेस विचार करून नाही घेतला की red line आहे का blue line आहे. ज्यावेळेस त्यांना भेटले फ्लॅट त्यावेळी घेतले. आता ते लोक म्हणतात की आम्हाला काहीतरी याच्यावरती परमनंट सोल्युशन द्या. तर आमची बी अशी रिक्वेस्ट आहे की लवकरात लवकर काय निर्णय असेल तो घ्या आणि आम्हाला लवकरात लवकर काय तो पर्याय निवडून काम चालू करा.
एकतानगरचा हा परिसर आधी vadgaon budruk gram panchayat चा भाग होता. त्यावेळी ज्यांना पुण्यात घर घेणं शक्य नव्हतं अशांसाठी वडगाव बुद्रुकमध्ये घरं विकत घेण्याचा पर्याय होता. ती संधी ओळखून बिल्डरांनी वडगाव बुद्रुकमध्ये बांधकामं करण्याचा सपाटा लावला.
त्यावेळच्या gram panchayat आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आशीर्वादानं ही बांधकामं उभी राहिली. त्यानंतर 1997 साली vadgaon budruk gram panchayat Pune महापालिकेत विलीन झाली आणि हा परिसर ekatanagar म्हणून ओळखला जाऊ लागला.
आता blue line कधी आली? या गावांसाठी जी blue line जी आली ती 2016 मध्ये आली. एक आली 2011 मध्ये आणि एक आली 2016 मध्ये. त्याच्यामुळे आता काय होतंय, आता हा भाग नवीन जी blue line आली त्याच्यामध्ये दिसतो. जवळपास इथून आपण पुढे गेलो तर 300 मीटर पर्यंत तो ब्ल्यू लाईनचा भाग आहे. पण ही blue line कशी आली आहे, वारजेकडून तुम्ही सरळ येता, मध्येच ती त्रिकोणी होते आणि विठ्ठल मंदिरापाशी गेला की ती सरळ सरळ होते. त्याच्यामुळे हा फक्त एकता नगरीचाच भाग या ब्ल्यू लाईन मध्ये दिसतो. मुळात एकता नगरीमध्ये पूर येत होता का? आधी येत होता.
पुण्यातील मुठा नदीची पूररेषा आखण्याचे आदेश 1989 मध्ये देण्यात आले होते. मात्र अनेक वर्ष जलसंपदा विभागानं त्यावर कोणतीच पावलं उचलली नाही.
या एकतानगरमध्ये मुठा नदीची ही पूररेषा आहे आणि या पूररेषेच्या आत साधारण 20 ते 25 काही सोसायटी आहे. ज्यावेळी इथल्या नागरिकांनी या सोसायट्यांमध्ये घरं घेतली त्यावेळी प्रशासनाकडनं तुम्ही पूररेषेत येता याबद्दलची माहिती दिली नाही. साधारण 90च्या दशकात ही सगळी घरं विकत घेण्यात आली होती, तेव्हा इथे gram panchayat होती आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर हे सगळं भाग आहे तो महापालिकेत समाविष्ट झाला आणि 2011 मध्ये ह्या सगळ्याची पूररेषा पुन्हा एकदा जलसंपदा विभागाकडनं निश्चित करण्यात आली.
मात्र या पूररेषेवरून जलसंपदा विभाग आणि पुणे महापालिका यांच्यात वाद झाला आणि 2016ला नव्यानं पूररेषेची आखणी करण्यात आली. तरीही इथल्या अनेक सोसायट्या पूररेषेच्या आतमध्येच येत असल्याचं स्पष्ट झालं.
पुणे मनपा आत्तासुद्धा पूररेषांच्या आत इमारतींना परवानगी देतीये, अत्यंत बेकायदेशीररित्या देतीये, हा भाग वेगळा, परंतु तो भाग पुणे मनपाच्या हद्दीत येण्याच्या आधी बांधला गेलेला आहे. त्यावेळेला gram panchayat होती, त्या ग्रामपंचायतीच्या लोकांनी कुठेही काहीही विचार न करता आलेल्या नकाशांवर सही शिक्के मारले. त्या स्थानिक बिल्डर्स जे होते त्यांनी तिथे इमारती बांधल्या आणि भरडला जातोय तो मात्र सामान्य माणूस. आणि एकता नगरी ह्या ॲक्च्युअली हे फ्लडप्लेनच आहे असं म्हणावं लागेल. अत्यंत खाली खाली आहे, ते लो लेवलला आहे, त्यामुळं तिथे पाणी शिरणारच.
2024च्या एकतानगरमधल्या पुरासाठी कधी जलसंपदा विभाग टीकेचा धनी बनला. महापालिका अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. इथल्या रहिवाशांचं कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याची तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणाही हवेतच विरली. इतक्या सगळ्या नागरिकांचं पुनर्वसन करणं हे पुणे महापालिकेसाठी सोपं नाही, पण मुळात ही वेळ का ओढवली आहे याचा विचार करण्याची गरज आहे. भ्रष्ट व्यवस्थेचं फसलेलं नियोजन आता कायमची डोकेदुखी बनलंय. तरीही चुकीच्या बांधकामांना परवानगी द्यायची आणि त्यानंतर तो भाग महापालिकेत समाविष्ट करण्याचे प्रकार अजूनही सुरूच आहेत हे दुर्दैव. राजकारणी आणि प्रशासन एकतानगरच्या उदाहरणातून काही शिकणार का हा प्रश्न आहे. मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.